ज्यांच्या शैक्षणिक उपक्रमांची दखल महाराष्ट्र शासनानं घेतली आहे, ज्यांनी शाळेमध्ये 350हून वेगवेगळे नवनवीन उपक्रम शाळेत राबवून विद्यार्थ्यांना क्रियाशील केलंय आणि ज्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल अनेक राज्यस्तरीय पुरस्कारही मिळालेत, अशा शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श शिक्षिका शर्मिला महेंद्र गावंड यांनी स्वतः शाळेत राबवलेल्या उपक्रमांवरती आधारित वारी उपक्रमांची हे एक पुस्तक लिहिलंय आणि हे पुस्तक सर्व शिक्षकांसाठी, नवनवीन उपक्रम राबवणाऱ्या शिक्षकांसाठी आदर्श आणि प्रेरणादायी असं मार्गदर्शक पुस्तक आहे. प्रत्येकानं हे पुस्तक वाचावं आणि नवनवीन उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर घालावी. प्रत्येक शाळेत हे पुस्तक पोहोचलं पाहिजे असं मत ज्येष्ठ साहित्यिक तथा महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य प्राध्यापक LB Patil यांनी व्यक्त केले.
ताई म्हणाली काय की किती करायचं, काय करायचं, किती थांबायचं असं वाटतंय. थोडंसं नाही, थकायचं नाही, थकायचं नाही, आता नाही थांबायचे. शर्मिलाताई, आता नाही थांबायचे, जोवर आहे पती हात पतीचे. आता नाही थांबायचे जोवर आहेत हात पतीचे. पाऊल पाऊल टाकताना कुंकू होईल भाग्याचे. आता नाही थांबायचे, आता नाही थांबायचे. उपक्रम करता तुम्ही, उपक्रम करता तुम्ही, उपद्रव होतो कधी नाही समजायचे. तुम्हाला वाटतं तुम्ही त्रास देते काय, कधी नाही समजायचे. तुम्ही आता दिशा पूर्वेची आणि पश्चिमेची, तुम्ही आता दिशा पूर्वेची आणि पश्चिमेची. पूर्वेतून लाल होऊन उगवायचे आणि मावळतानाही लाल होऊनच मावळायचे. आता नाही थांबायचे, आता नाही थांबायचे, पुढे पुढे जायचे. समाजाचे चित्र घडवण्यासाठी आपणच एक मार्गदर्शक बनायचे आणि प्रत्येकाला समजायचं, माझं लेणं आहे गुरुचं, माझं पद आहे गुरुचं, आणि गुरुचं पद म्हणजे सर्वश्रेष्ठ पदाचे आपण मानकरी आहोत. सर्वश्रेष्ठ पदाचे तुम्ही कोणापेक्षा लहान नाही, तुम्ही सगळ्यांपेक्षा मोठ्या. ही मनाची भावना ठेवा आणि काम करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.